सा सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी योजनेतील लाखो रुपयांचा घोटाळा केल्याचं उघड झालंय आणि यामध्ये त्यांनी अनेकांना धमकावलं आहे अनेकांना हाताशी धरून हा घोटाळा केल्याचं सिद्ध होत आहे अशावेळी ते सांगलीचे आयुक्त म्हणून राहणे सांगलीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही काही कारभाऱ्यांना हाताशी धरून ते या ठिकाणी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करू शकतात महापालिकेला आणि सर्वसामान्यांना हे परवडणार नाही आधीच महापालिका क्षेत्रातील सर्वच भागाची दयनीय अवस्था आहे आणि त्यामुळे त्यांची सखोल चौकशी करून कारवाई होणार नाही तोपर्यंत त्यांना बडतर्फ करावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केली आहे सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यावर झालेले आरोप आणि त्यांची स सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना बडतर्फ करावं कोणताही सांगलीमध्ये कारभार पाहता येऊ नये यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वरिष्ठांना निवेदन देऊन त्यांची सखोल चौकशी व्हावी त्यांनी परशिक्षणार्थी काम करत असताना आदिवासींच्या योजनेतील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे उघड झाले आहे त्यांनी अनेक लोकांना हताशी धरलेला आहे अनेकांना त्यांनी धमकावलेलं आहे अशी व्यक्ती सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त म्हणून राहणे आपल्यासाठी हितकारक नाही इथल्या कारभारांना हताशी धरून ते इथेही असाच भ्रष्टाचार करू शकतात त्यामुळे संभाजी ब्रिगेडची वरिष्ठांकडं मागणी आहे की त्यांना तात्काळ बडतर्ब करावं त्यांची सखोल चौकशी झाल्याकरीत त्यांना कामावर रुजू होऊ देऊ नये हीच आमची संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज मागणी आहे